नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण आलो आहोत कोहिनूर टेबल पॉइंटला. शहरापासून साधारण 20 मिनिटांच्या अंतरावर हा पॉइंट आहे. कोहिनूर बीच रिसॉर्टच्या लगेचच पुढे एक छोटा रस्ता लागतो. थोडंसं आतमध्ये गेलं की हा सुंदर पॉइंट आहे. रोजच्या दगदगीच्या आयुष्यामध्ये एक शांत सुंदर संध्याकाळ हवी आहे. तुम्ही शांत बसला आहात आणि तिथूनच तुमच्या नजरेच्या टप्प्यामध्ये अथांग समुद्र आहे आणि सनसेटची वेळ आहे. हे स्वप्न पूर्ण करायचं आहे का? मग या तर. यासारखं सुंदर ठिकाण तुम्हाला सापडणारच नाही. बोललात ना, नादखुळा. या पॉइंटवरून तुम्हाला खाली पूर्ण भाटे व्ह्यू अतिशय सुंदर दिसतो. तिथूनच लांबवर दीपगृह आहे. हा संपूर्ण परिसर अतिशय शांत आणि मोकळा आहे. लांब लांबपर्यंत वस्ती नाही आहे. हा जो समोर पॉइंट दिसतो आहे ना, तो बाजूलाच असणारा कोहिनूर बीच रिसॉर्टचा टेबल पॉइंट आहे. तिथून संपूर्ण भाट्याचा व्ह्यू अतिशय सुंदर नजारा दिसतो. या पॉइंटवरून खरी मजा आहे ती सूर्यास्त बघण्याची. त्यावेळी सूर्याच्या तांबूस रंगाची उधळण असते आणि आकाशसुद्धा तितकंच देखणं दिसत असतं. आकाशाचा निळा रंग सूर्याच्या तांबूस रंगासोबत मिक्स होऊन लाटांमध्ये एक हिरवी शेड असते. अतिशय सुंदर नजारा असतो हा सर्व. सनसेट होताना प्रत्येकजण देहभान हरपून त्या एका क्षणाला आपल्या मनाच्या कुपीमध्ये बंद करण्याचा प्रयत्न करत असतात. एरवीचा गजबजाट सूर्यास्तावेळी अतिशय शांत वातावरण झालेलं असतं. प्रत्येकाचं लक्ष फक्त आणि फक्त सूर्यास्ताकडे असतं. हीच ती शिरीन वेळ, मोहक आणि अप्रतिम, बरोबर? हा पहा, सूर्यास्त झालेला आहे. किती सुंदर. एवढ्यासाठीच इथे लोक येतात. हा सूर्यास्तानंतरही निसर्गाच्या रंगांची ही जी काही श्रीमंती असते ती सुद्धा मनाला तितकीच भूल घालत असते.
मनाला वाटत असतं यापेक्षा सुंदर काय असतं, बरोबर? या ठिकाणी आधी तरुण वर्गच यायचा, पण आजकाल आम्ही किंवा आमच्यापेक्षा मोठे लोकसुद्धा इथे आवर्जून येतात, कारण आम्हाला सुद्धा ही शांती, हे सौंदर्य खेचून आणतं. निसर्गाच्या कुशीत बसून सनसेट पाहायला आम्हालाही खूप आवडतं. हा मोकळा श्वास घ्यायला छान वाटतं. संध्याकाळच्या वेळी इथे प्रचंड वारा असतो, म्हणजे तुम्ही शूट करताना तुमचा कॅमेरा किंवा मोबाईल तुम्हाला घट्ट पकडावा लागतो. त्यामुळे इथे थोडं जपून वागायचं, स्वतःची काळजी घ्यायची. इथूनच पुढे सेम व्ह्यू आहे, तिथेही बरीच जणं जाऊन बसतात. हे बघा, आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे, पण तरीही फार गजबजाट असा कधीच नसतो. सेम व्ह्यू आपल्याला इथून दिसतो. त्या साईडला आपल्याला ते कोहिनूर बीच रिसॉर्टचं तो टेबल पॉइंटही इथून दिसतो. या पॉइंटला आपल्याला खाण्यापिण्याची सोय नाही आहे, त्यामुळे आपल्याला बाहेरूनच खाणंपिणं आणावं लागतं. या पॉइंटला लागूनच आई रिसॉर्ट आहे, ज्यामध्ये राहण्याची खाण्याची सोय उत्तम होते. बरेच गेट टुगेदर इथे होतात. पॉइंटच्या बाहेर आल्यावर रस्त्यालाच हे सुंदर हॉटेल आहे. शिवाय बाजूला कोहिनूर बीच रिसॉर्ट आहेच, तिथे तर खूप सुंदर सोय होते. शिवाय बाहेर आल्यावर या हॉटेललाही खाण्यापिण्याच्या चांगल्या गोष्टी मिळतात. तर मग मंडळी, तुम्हा सर्वांना हा पॉइंट खूप आवडला ना? कधी येता आहात?
तर मी आणि माझ्यासोबत विशाखा आहे. आम्ही मस्त शूट करून आलो आहेत आणि आम्हाला खूप मस्त वाटलं आहे की आम्ही या टेबल पॉईंटवर आज आमची संध्याकाळ साजरी केली. तुम्हीही नक्की या.
Thank you, thank you so much.